मागणी आहे.
आयफोन.
संपूर्ण महाराष्ट्रात koli ही मुख्य जमात आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे.
येऊ दे की मागून जरा. हा,
अगदी सर्व राजकीय पक्षांना सुद्धा माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, परंतु यांना आपल्याला आपला हक्क द्यायचाच नाही आहे.
thank you.
आणि त्यासाठी आपण वेगवेगळे आंदोलन करतो. आज बिराडे साहेबांना माहिती आहे, समन्वय समिती जेव्हा जेव्हा मीटिंग झालेल्या आहेत आपल्या औरंगाबादमध्ये, कोकण एवढा लांब आहे तर या कोकणातून मी स्वतः पाच पाच गाड्या आणलेल्या आहेत तिथे कोकणातून. आणि आता कोकणाच्या जवळ तर मुंबईच आहे, लक्षात घ्या. आणि त्या पद्धतीने आमचं आता नियोजन सुरू आहे. पंचवीस तारखेला, पंचवीस डिसेंबरला दत्ताभाऊंची आमची मुंबईमध्ये मीटिंग झाली. आमचे पंचवीस तीस धडाडीचे कार्यकर्ते तिथे उपस्थित होते आणि त्यापैकी आता आमचं कोकण विभागाचं नियोजन सुरू झालेलं आहे. आणि त्या मीटिंगमध्ये आमचे धडाडीचे आमचे सहकार्य रघुनाथ koli साहेब इथं आलेले आहेत, गवते साहेब आलेले आहेत, नंतर आमचे सुरेश आष्टावकर साहेब इकडे आलेले आहेत. आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की आता पुढच्या रविवारीच आम्ही अलिबागमध्ये रायगड जिल्ह्याची पहिली मीटिंग घेत आहोत आणि दत्ताभाऊ स्वतः त्या मीटिंगला येणार आहेत आणि आमची जोरात तिकडे तयारी सुरू झालेली आहे. ही पहिली मीटिंग आहे. कोकणात आम्ही चार जिल्ह्यांमध्ये मीटिंग घेणार आहोत. मुंबई जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, ठाणे जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घेणार आहोत आणि त्यांचं आमचे नियोजनाची सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्हाला तुम्हाला येत्या ह्या अकरा तारखेला समजेल की आपली रायगड जिल्ह्यातली पूर्णपणे यशस्वी मीटिंग होणार आहे आणि लोक आपली कामाला पण लागलेली आहेत. आणि आता आपल्याला थांबायचं नाही आहे, तर आपल्याला जिंकायचंच आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, आपण सर्व एका बापाची मुलं आहोत, लक्षात घ्या. आणि यापुढे कोणीही मतभेद करायचे नाहीयेत आणि या मतभेद केल्यामुळेच आपली ही परिस्थिती झालेली आहे.
आपण शनिवारी जाऊ.
मी घाटावरचा, तो समुद्र किनाऱ्याचा, माधुरी पाटील मध्ये असं म्हटलंय, ह्याच्यामध्ये तसं म्हटलंय, हे सोडा. ते लोक फायदा घेतात आपल्यामध्ये आपापसात भांडणं लावून. आपली वज्रमूठ एक करा आणि शासनाला दाखवून द्या की सर्व koli आम्ही एकत्र आहोत. मग कोणाची भिशात आहे की आपल्याला नाकारण्याची? आणि हेच आपण आता मुंबईमध्ये करणार आहोत. सर्व आपण एकत्र येणार आहोत. आणि काय मला सुचवायचं आहे, आपण तिथे जेव्हा मुंबईची तुंबई करायला जाणार आहोत तिथे एक विदारक असं दृश्य दिसलं पाहिजे. मी तर म्हणलं आपण एकत्र जेवण करण्यापेक्षा आपली जर कुटुंब कुटुंब घेतली आणि तिथं जर आपण लाकड्या चुल्या हे करून आपलं तिथं अन्न शिजवलं तर एक वेगळं चित्र निर्माण होईल. आपण एकत्रित काय, आपण सहभोजनाला जात नाही तिथे आपण आपण इथे सहभोजनाला जात नाहीत. आपण आपले कुटुंब, आपण आपले बाजी, प्रत्येकाने जर आपण एक एक गट केला आणि रस्त्यावरच जर आपण जेवण बनवलं, रस्त्यावरच जर आपण सगळं केलं, ही जर परिस्थिती शासनाला दिसली तर शासनाला थोडंफार तर लाज वाटेल. आणि अरे खरोखर हे लोक हे नाही. आज आपलं तो नागपूरचं अधिवेशनातलं आपलं आंदोलन चिरडण्याचं त्याची जी ना नामुष्की आहे की आपण तिथे मुंबईमध्ये तुंबून आपण त्यांना दाखवणार आहोत. आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन तेवीस तारखेला हे सर्व संपूर्ण महाराष्ट्राला आपण दाखवून देणार आहोत. आणि हे नालायक राजकर्ते आहेत त्यांना सुद्धा आपण दाखवून देणार आहोत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक सुद्धा आमदार आपल्या बाजूने बोलत नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलंय, समाजाला दिलंय आरक्षण, कुठल्या राजकीय पक्षाला नाही. मग थोडंसं आत्मचिंतन करा की आपल्या समाजामध्ये राजकीय पक्ष घुसवला कोणी आणि तेच आपलं हे करतायत.